महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रभारी माननीय श्री रमेश चेन्निथलाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रांताध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पटोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश कार्याध्यक्ष प्रणितीताई शिंदे, आमदार विश्वजित कदम, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय शिवाजीनगर येथे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर शहर काँग्रेसचा संघटनाविषयी अहवाल सादर केला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले म्हणाले की संघटना बळकट केल्याशिवाय निवडणुकीत विजय मिळवता येत नाही. म्हणून पक्ष संघटना मजबूत करा, बूथ कमिट्या सक्षम करा. सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या देशभरात नाव असणाऱ्या मोठ्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. यावेळी सुशीलकुमार शिंदे मार्गदर्शन करताना म्हणाले की दहा वर्षे झाली देशात काँग्रेसची सत्ता जाऊन आणि जाती धर्मावर राजकारण करणारे सत्तेवर आले. त्यामुळे सगळे बिघडून गेले आहे. सक्षम नेतृत्व असलेले रमेश चेन्निथला महाराष्ट्राचे नूतन प्रभारी झाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष मजबूत होईल. तसेच नानाभाऊ पटोले हे रात्रंदिवस काम करत आहेत. आम्ही एक सेवक म्हणून त्यांना साथ देणार आहे.
त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथलाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहे. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं. आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथला फायटर आहेत आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत आणि पक्षाला एक स्ट्रेंथ देणारे नेते म्हणून ते देशामध्ये माहिती आहे. नाना भाऊ रात्रंदिवस काम करतात, त्यांना ते साथ देतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि आमचे हे शिंदेच आहेत, आमचे मी शिंदेच आहे, त्यामुळं आम्ही दोघे सेवक म्हणून तुमच्या पुढे नेहमीच काम करत राहू.
मला मुंबईला जरा जरुरीचं काम आहे म्हणून मी जातोय. आणि म्हणूनच मी त्यांना निघालो होतो तर ते म्हणाले नाही तुम्ही पहिल्यांदा बोला आणि निघून जा म्हणाले.
या बैठकीत सोलापूर शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.